SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. माढा तालुक्यातील श्री जगदंबा शिक्षण प्रसारक संस्था माढा संचलित उंदरगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज शाळेमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शिवाजी काका चव्हाण हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी सैनिक खाजाभाई शेख हे उपस्थित होते. प्रशालेचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम माजी सैनिक लक्ष्मण चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच यावर्षीपासून सहकार महर्षी गणपतराव साठे स्मृती पारितोषिक योजना शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री विजय मोहनराव साठे यांनी दरवर्षी 3200 रुपये चालू केली आहे. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन गावातील सरपंच श्री राजाभाऊ लवटे यांनी इयत्ता 10वीमध्ये प्रथम 3 क्रमांकासाठी रुपये 2100 बक्षीस देण्याचे जाहीर केले. तसेच एकता कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ उंदरगाव या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री बालाजी मुजुमुले यांनी इयत्ता 10वी प्रथम क्रमांकासाठी 1001 रुपये, इयत्ता 10वी द्वितीय क्रमांकासाठी श्री स्वप्नील भारत चव्हाण यांनी 701 रुपये, इयत्ता 10वी तृतीय क्रमांकासाठी श्री अविनाश पोपट घाडगे यांनी 501 रुपये बक्षीस देण्याचे जाहीर केले. तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त 20 विद्यार्थ्यांनी मराठी इंग्रजीमध्ये आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांना प्रशालेच्या वतीने खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी गावातील माजी सैनिक खाजाभाई शेख, लक्ष्मण चव्हाण आणि संजय कांबळे, तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक शिवाजी काका चव्हाण, सरपंच राजाभाऊ लवटे, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ अमृता बालाजी मुजुमले, तसेच प्रशालेचे माजी विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे पालक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SB Chavan यांनी केले, तर आभार प्रदर्शन विकास साठे यांनी मांडले. प्रतिनिधी दत्तात्रय कोळी, उंदरगाव.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.sahyadrisatta.com वेबसाईटला भेट द्या.